सर्व मान्यवरांचे आणि माझ्या विद्यार्थी मैत्रीण मैत्रिणींचे मी सहर्ष स्वागत करतो. माझा भाषणाचा विषय घर हरवलेला बिबट्या. मित्रांनो, अशातच काही दिवसांपूर्वी आपल्या शहरातील घडलेली घटना आहे ही. शहरात बिबट्या आलाय. एक बिबट्या, दोन बिबटे, तीन बिबटे, बिबट्यांची अख्खी टोळीच आली आहे. आज सातारा परिसरात दिसला, मग उद्या कुठे तर प्रोझोनमध्ये दिसला, मग तर अमुक एका कारखान्याच्या जागेत दिसला. सगळीकडेच बिबट्याची चर्चा. मी सुद्धा माझ्या बाबांना घेऊन उल्कानगरी परिसरात बिबट्या दिसतो का हे पाहायला जाऊन आलो. बिबट्या तर काय, साधे मांजरही दिसले नाही. शा, त्यामुळे काही शाळांना सुट्ट्या देखील मिळाल्या, पण आमच्या शाळेने सुट्टी बिट्टी काही दिली नाही. पण आमच्या शाळेत बिबट्याबद्दल छान माहिती सांगितली. मित्रांनो, बिबट्या आपल्या शहरात, आमच्या परिसरात आलेला नाही, तर आपणच हळूहळू त्याच्या परिसरात घुसलो. म्हणजेच शहरातली लोकसंख्या जशी वाढ जशी जशी वाढली तसे मानवाने ज शहराजवळच्या जंगलात आपली वस्ती वाढवणे सुरू केले. त्यासाठी ग घरात सामान ठेवण्यासाठी, कपाटे बनवण्यासाठी माणूस हळूहळू जंगलातले झाडं तोडत गेला. त्यामुळेच आपण बिबट्याचे घरच हिसकावले. जंगल हेच त्याचे घर. तिथे राहणारे लहान प्राणी, ससे, हरिण हेच त्याचे अन्न. मग तो बिचारा तरी काय करणार? घ- अन्नाच्या शोधात, घराच्या शोधात आला तो आपल्या शहरामध्ये. चार दिवस राहिला. भूक लागली म्हणून थोड्या बकऱ्या आणि कुत्री खाल्ली त्याने. त्यामुळेच आपण सर्व त्याच्या शोधात फिरत राहिलो आणि मग तो मात्र स्वतःचा जीव वाचवत पळत राहिला. मग अ, बिबट्या असं तर म्हणत नसेल की अ, मी आहे बिबट्या, निघालो होतो शिकारीला, कारण कारण भूक लागली होती माझ्या पिल्लांना. परतून पाहतो तर काय, ग- जंग घर काही दिसेना, पिल्लांशिवाय मन काही रमेना, खुणा होत्या झाडांच्या त्याही काही मिळेना. मग काय, फिर फिर फिरलो, आलो माणसांच्या जंगलात. चा चार दिवस राहिलो, पण पिल्लांशिवाय मन काही रमेना. धन्यवाद.